नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. कोकणासह मुंबई पुण्याला पावसाचा रेड अलर्ट. महाराष्ट्रात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय, भारतीय हवामान खात्याने वर्तवला अंदाज. कोकणात गटारी म्हणजे दीप अमावस्या साजरी. कोकणवासियांची मच्छी मटण मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी. नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांना स्वच्छ व शुद्ध पाणी पुरवठा मिळणार. पाणी गुणवत्ता विशेष चाचणी मोहीम सुरू. आणि खेडचे माजी नगराध्यक्ष विजय उर्फ बाबूशेठ चिखले यांचं निधन. खेडचे मनमिळाऊ व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड. चिखले यांच्या निधनाने खेड शहरावर शोककळा. पाहूया सविस्तर वृत्त. काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झालाय. मागील दोन ते तीन दिवसांपासून राज्यातील विविध भागात मुसळधार पाऊस पडतोय. शनिवारपासून पावसानं आणखीनच जोर पकडला असून आज रविवारी देखील राज्यभरात पावसाची दमदार बॅटिंग सुरू झाली आहे, असा अंदाज आता भारतीय हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. I am डीने आज रविवारी मुंबई, पुणे, रायगड, रत्नागिरी, ठाण्यासह पालघर जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. नागरिकांनी सतर्कता बाळगावी तसंच गरज असल्यास घराच्या बाहेर पडावे असं आवाहन देखील सध्या करण्यात आलंय. राज्यभरात पुढील चार दिवस पावसाची अशी स्थिती कायम राहील असं हवामान तज्ज्ञ के एस होसळीकर यांनी सांगितलेलं आहे. हवामान खात्यानं येत्या चोवीस तासात मराठवाडा तसंच विदर्भात तुफान पावसाची शक्यता वर्तवली आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव तसंच परभणीत विजांच्या कडकडाटांसह जोरदार पाऊस पडेल असं हवामान तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वाशिम तसेच गडचिरोली आणि भंडारा जिल्ह्यातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांना आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यासह घाटमाथ्यावरती आज अतिवृष्टीची शक्यता सध्या वर्तवण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये आज मुसळधार पाऊस पडत असून हवामान खात्याच्या अंदाजानुसार जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट सांगण्यात आलेला आहे. आज पहाटेपासूनच महाड पोलादपूर तालुक्यात जोरदार पाऊस पडत असल्यामुळे सावित्री व काळ नदी यांसह इतर उपनद्या दुथडी भरून वाहत आहेत. पावसाचा जोर वाढला तर नद्यांच्या पाणी पातळीत जास्त वाढ होण्याची शक्यता सध्या निर्माण झाली असून प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत.
रायगड जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडत असून जिल्ह्यामध्ये प्रशासनाकडून रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. महाड पोलादपूरमध्ये देखील मुसळधार सरी बरसत असून महाड पोलादपूर तालुक्यातील दुर्गम भागामध्ये मोठ्या प्रमाणात पडणाऱ्या पावसामुळे नद्या नाले हे दुथडी भरून वाहत आहेत. महाड पोलादपूरमधील मुख्य नदी सावित्री व काळ या दोन्ही नद्या मोठ्या प्रमाणात दुथडी भरून वाहत असून नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळे पुराची देखील शक्यता निर्माण झालेली आहे. पावसाचा जोर जर वाढत राहिला तर मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता नागरिकांकडून वर्तवली जात असून प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. देवेंद्र दरेकर, रायगड.
रायगड जिल्ह्यामध्ये रविवारी प्रशासनाकडून रेड अलर्ट सांगण्यात आला होता. त्यानुसार महाड पोलादपूर तालुक्यात रविवारी पहाटेपासूनच जोरदार पावसानं हजेरी लावली होती. त्यामुळे जनजीवन देखील विस्कळीत झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळालं. त्यातच रविवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास पोलादपूर तालुक्यातील पोलादपूर मोरगिरी या मुख्य रस्त्यावरती दळवी फार्म हाऊसच्या समोर एक मोठं झाड पडल्याची घटना देखील घडली होती. त्यामुळे काही काळ दोन्ही बाजूनं वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी झाड पडल्यानंतर काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे दिनेश दरेकर, उमेश सकपाळ यांनी प्रशासनाला तात्काळ ही माहिती कळवली. मात्र स्थानिकांच्या मदतीने सदरचं झाड तोडून बाजूला करून वाहतूक पुन्हा एकदा पूर्ववत करण्यात यश आलेलं आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून नवी मुंबईकर नागरिकांना स्वच्छ व शुद्ध पाणी पुरवठा मिळावा या दृष्टीने नवी मुंबई महानगरपालिका पाणी पुरवठा विभागाच्या वतीनं पावसाळी कालावधीच्या पार्श्वभूमीवर पाणी गुणवत्ता विशेष चाचणी मोहीम सध्या राबवण्यात येते आहे. मोहिमेअंतर्गत विविध ठिकाणाहून एक हजार पाणी नमुने संकलित करून त्याची गुणवत्ता तपासणी करण्यात आली असून मलप्रक्रिया केंद्र येथील चाचणी प्रयोगशाळेत ही प्रक्रिया झालेली आहे.
अ, माननीय आयुक्त अ, कैलास शिंदे सर यांच्या अ, सूचनेनुसार आपण अ, नवी मुंबई महानगरपालिका स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस अंतर्गत अ, या अभियान जे सफाई अपनाओ आणि बिमारी ब- भगाओ या अंतर्गत, या मोहिमेअंतर्गत आपण जे पाणी अ, चे सॅम्पल दररोज नवी मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये साधारण एकशे दहा सॅम्पल आपण सर्व क्षेत्रामध्ये घेत असतो, आतापर्यंत घेतो दररोज. त्याच्या आपण या मोहिन्या मोहिमेअंतर्गत माननीय आयुक्तांच्या निर्देशानुसार या मोहिमेअंतर्गत आज सुट्टीच्या दिवशी रविवारी आपण एक हजार सॅम्पल कलेक्ट करणार आहे नागरिकांच्या घरामधून, अ, सोसायट्यामधून, अ, झोपडपट्टी आहे, गावठाण आहे, अ, का वाणिज्यिक क्षेत्रामधून, आणि ते सॅम्पल आपण इथंच आपल्या इन हाऊस टेस्ट करणार आहोत. आपल्याकडं आपण त्यासाठी नवीन इक्विपमेंट घेतलेले आहेत टेस्टिंगसाठीचे. अ, प्रत्येक विभागामध्ये एक एक इक्विपमेंट घेतलेले आहे, ज्या ज्याच्यामध्ये एकूण आपण पाच टेस्ट करणार आहोत. तर त्याच्यातल्या चार टेस्ट आपण अ, इथं इन हाऊस करतोय आणि एक आपण आता ई कोलायची लॅबला, बाहेरच्या लॅबला देऊन त्याच्या टेस्ट करणार आहे. याच्यामध्ये आपण टर्बिडिटी तपासतोय, पी एच तपासतोय, टी डी एस चेक करतो आणि क्लोरीन, रेसिड्युअल क्लोरीन, या चार टेस्ट आपण आता केला करतो इथं सगळीकडं. आणि स सर्व विभागामध्ये आपण हे आता नेरूळमध्ये आपण आहे स- लॅबमध्ये, अशा सर्व विभागामध्ये आपण हे टेस्टिंग सध्या सुरू आहे.
पुणे हिंजवडी येथे सोन्याच्या दुकानावरती दरोडा टाकून पळालेले चोरीतील तीन आरोपी आंबोली पोलिसांनी स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने सध्या पकडले असून त्यांना सावंतवाडी पोलीस ठाण्यात नेण्यात आले.
ते गोवा येथून आंबोली घाटमार्गे पुणे येथे स्विफ्ट डिझायर गाडीतून जात असल्याची गोपनीय माहिती आंबोली पोलिसांना मिळाली होती. त्या आधारे आंबोली घाटातील पूर्वीचा वस या ठिकाणी त्यांना शिताफीनं पकडण्यात आले. त्यांच्याकडून दोन रिव्हॉल्वर आणि जिवंत काडतुसे हस्तगत देखील करण्यात आले आहेत. तसेच सोन्याचे दागिनेही हस्तगत करण्यात आलेले आहेत. आंबोली पोलीस हवालदार दत्तात्रय देसाई, हवालदार सुमित पिळणकर, पोलीस दीपक शिंदे, अभिजित कांबळे आणि उत्तम नार्वेकर आणि स्थानिक ग्रामस्थांनी त्यांना पकडलेलं आहे. सध्या त्यांना सावंतवाडीत नेण्यात आले असून त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. खेडमधून एक दुःखद बातमी सध्या समोर येते आहे. खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष व मनमिळाऊ व्यक्तिमत्व ज्येष्ठ उद्योजक विजय उर्फ बाबूशेठ चिखले यांचे मुंबई ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये उपचार चालू असताना आज दिनांक चार ऑगस्ट रोजी निधन झालंय. नेहमीच सामाजिक, राजकीय क्षेत्रात व व्यवसायामध्ये अग्रेसर असणारे बाबूशेठ चिखले यांच्या निधनाची बातमी सर्वत्र पसरल्यानंतर खेडमध्ये शोकाकुळ वातावरण पसरलेलं आहे. उद्या दिनांक पाच ऑगस्ट रोजी बाबूशेठ चिखले यांची अंतिम यात्रा सकाळी आठ वाजता त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील निवासस्थानापासून निघणार आहे. खेडचे माजी नगराध्यक्ष व ज्येष्ठ उद्योजक विजय उर्फ बाबूशेठ चिखले यांच्या अचानक जाण्याने खेडमध्ये एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. त्यांच्या सहकाऱ्यांनी व मित्रपरिवाराने देखील हळहळ व्यक्त केलेली आहे. खेड शहराचे माजी नगराध्यक्ष मनमिळाऊ व्यक्तिमत्व विजय उर्फ बाबूशेठ चिखले यांना माझे कोकणतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी खेड तालुक्यातील मोहाने तळवाडी येथील शिंदे गटातील शाखा प्रमुख सनी बनगरे यांच्यासह विशाल चिकणे, रेश्मा चिकणे, महेश जाधव, मानसी जाधव, स्वाती शिंदे, संदीप शिंदे, कल्पेश साबळे, दीपेश साबळे, गणेश निकम, दीपक शिंदे, गणेश जाधव, राहुल शेलार, महेश निकम, संजोग शिंदे, सचिन बनगरे, विजय शेलार, राजेंद्र शेलार तसंच असंख्य कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेला रामराम करून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख व दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. या प्रवेश कार्यक्रमाप्रसंगी खेड तालुका प्रमुख संदीप कांबळे, दापोली विधानसभा संघटक प्रभाकर कदम, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, आस्थान विभाग प्रमुख विश्वास कदम, विभाग प्रमुख दिलीप निकम, उपविभाग प्रमुख संजय मोडसिंग, मोहाने शाखा प्रमुख सुनील सोनकर, उपशाखा प्रमुख मारुती जंगम, शाखा प्रमुख ऐनवली हनुमंत मोरे, उपशाखा प्रमुख गोपीनाथ जाधव, सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवासैनिक आणि आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते यावेळेला मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांसह उपस्थित होते. लोकसभा आणि पदवीधर निवडणुकीत पैशांचा पाऊस पाडला गेला. लोकशाही धोक्यात आणून पाहणाऱ्यांना धडा शिकवा असं परखड मत कुडाळ येथील कायदेतज्ञ ॲडव्होकेट राजीव बिले यांनी व्यक्त केलंय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमदार वैभव नाईक यांच्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला तिसऱ्यांदा आमदार करूया असं आव्हान देखील ॲडव्होकेट बिले यांनी केलंय. कुडाळ शहरातील अभिनवनगर येथे निष्ठा यात्रेच्या निमित्ताने ॲडव्होकेट बिले यांनी आपले परखड मत स्पष्ट केलंय.
पैसे सुशिक्षित मतदारसंघामध्ये सुद्धा लोक पैसे घेऊन आले आणि वाईट गोष्ट ही आहे की आमच्या लोकांनी पैसे घेतले आणि मतदान केलं. ही खूप वाईट गोष्ट आहे. माझ्या घराकडे सा-, तीन तीन सहा हजार रुपये घेऊन माणूस आला पदवीधर मतदारसंघात, तीन तीन सहा हजार रुपये. मी त्याला सांगितलं हे सहा हजार रुपये ते घेऊन आला, घेऊन जा, मत देणार नाही हे लक्षात ठेव आणि हे पैसे सुद्धा घेऊन जा. हे मी त्याला सांगितलं संध्याकाळी सात आठ वाजताचे. आणि त्याला मी हे विचारलं की तू माझ्याकडे पैसे घेऊन येण्याचं डेअरिंगच कसं केलंस? तर तो मला म्हणाला हे जर घेऊन आलो नाही तर मला तुम्ही कोणाला तरी सांगणार की पैसे वाटले पण आमच्याकडे कोण आला नाही, म्हणून मी हे डेअरिंग केलं. मला माहीत होतं तुम्ही घेणार नाही. आता मी ते पैसे नाकारले, ते कितपर्यंत पोचले मला माहीत नाही.
ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला देखील आरक्षण देण्याची भूमिका आपली असल्याचं मत खासदार सुनील तटकरे यांनी अलिबाग येथील पत्रकार परिषदेत व्यक्त केलंय. पाहूयात नेमकं काय म्हणाले आहेत खासदार सुनील तटकरे.
हे खरं आहे की सकल मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे, याच्यात कोणाच्या मनामध्ये दुमत नाही. सकल मराठा समाजाने काढलेले शांततेच्या मार्गाने मोर्चे हे या देशातल्या स्वातंत्र्याच्या इतिहासातले सर्वाधिक अत्यंत यशस्वी झालेले मोर्चे आहेत. आरक्षण दिलं गेलं पाहिजे. राज्य सरकारने दहा टक्के आरक्षण दिले. मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता दिलं गेलं पाहिजे, अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आमची भूमिका आहे, सरकारची पण भूमिका आहे. सर्वच पक्षांच्या बैठक ज्याला बोलवली होती, सर्वपक्षीय बैठक, त्या बैठकीमध्ये सुद्धा सर्वच पक्षाच्या नेत्यांनी आरक्षण दिलं गेलं पाहिजे, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का नाही लागला. अशा वेळेला जे काही सामाजिक सामंजस्य थोडंसं व्यथित करण्यासारखं जे काही तयार झालेलं आहे ते महाराष्ट्राच्या सुसंस्कृत विचारधारेला योग्य असं मला स्वतःला त्या ठिकाणी काय वाटत नाही. म्हणून या सगळ्या संदर्भामध्ये सर्वांनीच पुढाकार घेऊन हे सामाजिक सामंजस्य पुन्हा एकदा कसं प्रस्थापित करता येईल याचा प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते करण्याची जबाबदारी सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी घेणं हे काळाची गरज त्या ठिकाणी आहे.
अलिबागमध्ये खासदार सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद झाली. यावेळी रायगडच्या महायुती व बंडखोरीवरती सुनील तटकरे यांनी परखड भाष्य केलेलं आहे. पाहूयात नेमकं काय म्हणालेत खासदार सुनील तटकरे.
ज्यांना कोणाला कुठे उमेदवार उभे करायचे असतील त्यांनी करावे, तो भाग नाही, पण हे अत्यंत चुकीचं आहे. वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पैकी मागणी आता मावळला काल झाली, रत्नागिरीमध्ये झाली, भारतीय जनता पक्षाने केली, किंवा राजापूरमध्ये आज शिवसेना किंवा कोण करत आहे याचा अर्थ असा होत नाही. इतक्या उद्वेगाने ज्यांना निवडणुका लढवायच्या आहेत त्यांनी थोडासा संयम बाळगण्याची आवश्यकता आहे. माझ्या विरोधामध्ये उमेदवारी मिळावी म्हणून भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, त्यांनी शेवटपर्यंत मागणी त्या ठिकाणी केली. मी जराही त्या बाबतीमध्ये प्रत्युत्तर केलं नाही. पण आव्हानाच्या भाषा विद्यमान असणाऱ्या कुणी पदाधिकाऱ्यांनी करणं योग्य असं मला स्वतःला काय वाटत नाही. मलाही आज माझ्या महाड मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी विचारलं की जी भूमिका शिवसेनेच्या अध्यक्षांनी घेतली तशी आपण घ्यायची कमी म्हटलं नाही, आपण संयम बाळगला पाहिजे, संयमाने आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. महायुतीचं काम, महायुतीचे उमेदवार म्हणून माझं काम सर्व पक्षांनी केलंय, पण याचा अर्थ कर्जतवाल्यांनी येऊन तिथे काहीतरी बोलावं असं काय होत नाही. आणि मागणी मांडण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु ज्यांना स्वतःला निवडणूक लढवायची त्यांनी काहीतरी संयम बाळगला पाहिजे असं माझं स्वतःचं ठाम मत आहे. वरिष्ठ पातळीवरती चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे.
रोहा तालुक्यातील तसंच कोलाड विभागीय स्नेह ज्येष्ठ नागरिक कल्याणकारी मंडळ कोलाडचा चौदावा वर्धापन दिन सोहळा व वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी श्रीमती राजश्री वसंत महाबळे आंबेवाडी नाका यांच्या निवासस्थानी टेरेसवरती मोठ्या उत्साही वातावरणात तसंच आनंदाने साजरा करण्यात आला. गेली अनेक वर्षे अविरतपणे चालत आलेल्या या सुखमय सोहळ्यातील चौदावा वर्धापन दिन व वार्षिक स्नेहसंमेलन संघटनेचे अध्यक्ष मारुती राऊत यांच्या अध्यक्षतेखाली तसंच कोलाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन मोहिते, आंबेवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सुरेशदादा महाबले, ग्रामपंचायत सदस्य प्रीतमताई पाटील, रोहा तालुका भाजप युवा मोर्चा अध्यक्ष महेश ठाकूर, ज्येष्ठ नागरिक महिला संघटनेच्या अध्यक्षा सौ पांढरकामे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साही वातावरणात पार पडलाय.
भारतीय न्यायसंहिता, त्यामध्ये कायदे कलम फक्त चेंज झालेली आहेत, बाकी सर्व शिक्षा कायदे तेच आहेत, फक्त नंबरिंग चेंज झाले, म्हणजे त्याचे नंबर मागं पुढे थोडेफार झाले, एवढाच चेंजेस झालाय. नाही तर कायदे तो तोच आहे, फक्त थोडंसं नंबरिंग चेंज झालेलं आहे त्यामध्ये. आणि तो तुम्हाला जर त्याच्याबद्दल काय पीडीएफ वगैरे माहिती पाहिजे असेल तर मी गांधींना पाठवून ठेवतो ते व्हॉट्सअपला, तुम्ही ते प्रिंट काढून थोडं सांगा यांना की कसं कसं थोडं थोडं हे झालंय चेंज, बरोबर. आणखी तुम्हाला काय अडचण असेल तर मला शंभर टक्के सांगा.
आज गटारी म्हणजे दीप अमावस्या. उद्यापासून श्रावण मास सुरू होत असल्याने आज मासे, मटण, चिकन आणि मांसाहार खरेदीसाठी मोठी गर्दी दिसून आली. समुद्रातील तुफानाची तीव्रता कमी झाल्याने बांगडा, सुरमई, मोरी बंपर कॅच मिळाला असून त्यांच्या खरेदीकडे नागरिकांनी गर्दी केली होती. गटारी अमावस्या कोकणात मोठ्या उत्साहात साजरी होते. घरोघरी मांसाहाराचा बेत असतो. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्य कुडाळ मच्छी आणि मटण मार्केटमध्ये आज बांगडे दोनशे रुपयाला पाच तर सुरमई तेराशे रुपये किलो, कोळंबी तीनशे रुपये किलो, पापलेट बाराशे रुपये किलो, मोरी हजार रुपये किलो तसंच मटण सातशे रुपये किलो, चिकन दोनशे ऐंशी रुपये किलो असे दर होते. एकंदरीतच आज कोकणात गटारी जोरदार साजरी होती आहे.
रुपये किलो.
बांगडे कसे?
बांगडे दोन सात पाच.
अं, सुंगटा?
सुंगटा तीनशे रुपये किलो.
आणि बाकीचे सुरमई आणि
सुरमई तेराशे रुपये किलो.
पापलेट.
पापलेट बाराशे रुपये किलो.
नवी मुंबई येथील बेलापूर दिवाळी गावामध्ये मच्छी घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात आज खवय्यांची गर्दी पाहायला मिळाली. आज गटारी अमावस्या असल्याने खवय्ये बाजारपेठेमध्ये दाखल झालेले होते. उद्यापासून श्रावण लागत असल्यामुळे आजच गटारी करण्याचा बेत सगळ्या खवय्यांनी आखलेला दिसून येत होता.
मच्छी खरेदी करायला आलेत आपण खास. मच्छी खरेदी करायला आपण आलेले आहेत खास इकडे.
मच्छी मच्छी इथं चांगली भेटते, पापलेट फ्रेश भेटतात, कोळंबी फ्रेश भेटते, रावस पण फ्रेश भेटतो. त्यामुळे इथं मच्छी खरेदी करायला दिवाळीला मी.
काय बेत आहे गटारीचा? काय बेत आहे?
काय गटारीचा म, सगळा ग्रुप मिळून कुठेतरी गटारी करतील पोरं, त्यांच्यासाठी जरा बोंबील पापलेट हे घ्यायला आलो.
रेट आहे तो मच्छीचा ना पंधराशे रुपये किलो आहे, सतराशे रुपये किलो आहे, दोन हजार रुपये किलो आहे पापलेटच. आणि कोलबी पाचशे आहे, चौदाशे आहे, सातशे आहे, रावस आहे बाराशे रुपये किलो आहे, सुरमई आहे बाराशे रुपये किलो, कोलंबी चारशे पाचशे, वामा आहे बा- चौदाशे रुपये किलो, कोतारे आठशे रुपये किलो आणि करंज आहे आठशे रुपये किलो.
पण ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
हा,
ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
दादा डिस्काउंट नाही देतो, पन्नास शंभर कमी घेतो.
नाही, पण आज रविवार पण आहे, अमावस्या आहे.
रविवार आहे पण आहे आहे म्हणजे आहे तोच रेकॉर्ड आहे आपला मच्छीचा.
पण एक तारखेपासून ड्युटी बंद झाल्यावर आपल्या छोट्या कुठून माल काढला काय सांगा?
छोटा मोठ्याने काढला ना माल, हा ताजा एकदम एक नंबर.
कसं आहे म्हणजे माल मालाची शॉर्टेज वगैरे नाही ना?
नाही नाही, आम्ही पेजाचं वापरत नाही मच्छी, कोदरची मच्छी वापरत नाही, एकदम फ्रेश वापरतो. चाळीस वर्ष झाले धंदा करतो मी, अजून कोणाची तक्रार नाही, काय नाही.
आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.